नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज चेरमन डेअरी फार्मवरती आलोय आणि लाईव्ह सौदा आपल्यासमोर चालू आहे. तुम्ही पारडी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे,
हॅलो, हा बोला ना.
एकदम नादखुळा क्वालिटीची पारडी आहे.
द्यायची कशी कशी मागा नाही ना, हे तरी म्हैस आहे ती प्युअर जातवान म्हैस आहे. म्हैस पाहतो म्हैस म्हैस पा, म्हैशीची पगडी, म्हैशीचं जात, म्हैशीचं जात गोत हे तिथं पा पा दुसऱ्या जाताचा
मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे, तुम्ही बघू शकता दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
बच्चा आहे हो.
चेरमन डेअरी फार्मवरती एवढी शेवटची म्हैस उपलब्ध आहे, बाकी सर्व विक्री झालेली आहे. म्हशीची क्वालिटी तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, बघू शकता चेरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी असलेल्या दोन म्हशी आहेत टॉप क्वालिटीच्या. म्हशींची तुम्ही ठेके बघू शकता, असं 8-8 दिवसाच्या कच्च्या आहेत.
काय देऊ ना, काय दिलेला
म्हशींची क्वालिटी चेक करा, शिंगडी पगडी म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे.
काय देऊ नका, घेऊ नका.
तर मित्रांनो, चेरमन डेअरी फार्मवर चाललोय आणि माल शिल्लक आहे, तर त्यांच्याकडून जाणून घ्या आपण किंमत कशी आहे आणि काय. नमस्कार चेरमन साहेब.
जय श्रीराम. बोला.
हा हाय का माल काय आज?
है ना, माल बाकीचा विकला आणि आता हे 2-3 राहिल्यात फक्त.
हां हां, 2-3 राहिल्यात का माल?
हो, माल कमी होता आज.
सकाळी सौदे झालेत का?
सकाळी सौदे झाले,
किती दिल्यात सकाळी आपण?
सकाळी 4 दिल्या.
4 दिल्या का?
हो
मित्रांनो, बघू शकता चेरमन डेअरी फार्ममध्ये सौदे झालेत आणि 4 म्हशी दिल्यात.
बाबा इकडे.
चेरमन साहेब, ही आपली म्हैस आहे का?
हा, ही एक आहे, ही प्युअर मुरा हरियाणा.
कोणत्या जातीतली? मोरामध्ये आहे का?
हो,
मित्रांनो, बघू शकता प्युअर मोरामध्ये म्हैस आहे, पगडी बघू शकता.
प्युअर पगडी बघा, खालचा ठेका बघा.
किती दिवस टाइम आहे हिला?
हिला 8 दिवस टाइम आहे.
8 दिवस टाइम आहे का? हिची काय बोली नाही बरं दुधाची बिधाची काय?
दुधाची हिला 16 लिटर दुधाची बोली.
16 लिटरची.
हो, प्युअर जात म्हैस, तिसऱ्या वेताची म्हैस आहे.
मित्रांनो
आपल्याकडे जो माल असतो चेअरमन डेअरी फार्म मध्ये तो पूर्ण गॅरंटीचाच माल असतो.
म्हशीची हां हां
आपण म्हशी घेतानाच ओरिजिनल आणि मोठाल्या म्हशी घेत असतो.
मित्रांनो क्वालिटी बघू शकता. आणि
नाही ना पर ती आदिनाथराव द्यायला काही अडचण नाही.
काय होईल म्हणले मग फायनली?
फायनल 1.25 तर सांगायला 1.5 सांगतो आम्ही.
हां हां
1.25 लाखापर्यंत, 1.40 पर्यंत सांगायला सांगतो.
1.25 लाखापर्यंत फायनल होणार. चेअरमन साहेब, ही किती वेळातली?
ही दुसऱ्यांदा आहे. पहा ना तिची तब्येत बिब्येत एकदम जातो नाही.
दुसऱ्यांदा आहे का? म्हैस एकदम क्वालिटी का?
वर रे भाऊ, वर रे आणू, वर रे भाऊ.
हिचे काय सांगितले?
हिचे सांगायला 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. काही कमी जादा?
होतं ना कमी, 10-20 हजाराचा कमी जादा करावंच लागतो व्यवहारात.
आज लय क्वालिटीचा माल आहे आपल्याकडे उपलब्ध.
सगळं आपल्याकडं मालच चेअरमन डेअरी फार्मला, चेअरमन डेअरी फार्म हे म्हणजे महाराष्ट्रात नावाजलेलं नाव आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे मालच ओरिजिनल असतो, गॅरंटीचा माल असतो.
हिला किती दिवस टाईम आहे अजून?
हिला 8-8 दिवस, दोन्हीला 8-8 दिवस टाइम आहे.
8-8 दिवस टाईम आहे का?
हो,
जोड्याचे काय होईल मग फायनल?
जोड्याचे कमीत कमी 2.5 लाख रुपये फायनल होते.
कमीत कमी अडीच. मित्रांनो बघू शकता, अशा क्वालिटीचे तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असतील तर तुम्ही बाजारात येऊन चेअरमन डेअरी फार्मवरती खरेदी करू शकता.
म्हशी तशाच आहे.
म्हशीची क्वालिटी बघा.
दादा बघा, अरे पोरं वडा.
चेअरमन साहेब, कॉन्टॅक्ट नंबर सांगताय?
8208702048 आणि अजून दुसरा एक क्रमांक आहे 9822557184. आपल्याकडे याच्या व्यतिरिक्त सुद्धा मध्ये गोठ्यावर चेअरमन डेअरी फार्म आपला गोठा आहे, इतर दिवशी पण माल भेटतो कोणाला जर.
इतर दिवशी माल आपल्याकडे चेअरमन साहेब, बोगारी वगैरे भेटतात का?
हा भेटतात ना, छोटाले वगैरे ओरिजिनल HF गाई
गाईचं पण आपल्याकडे शेतकऱ्याचे ठेपे आहेत.
गाई आपल्याकडे ऑलरेडी गोठ्यावर मग असतातच ना.
हां हां आणि समजा जर एखाद्याला टोनगा लागला तर मोठा टोनगा पण भेटेन आपल्याकडे?
भेटतो भेटतो, हो आल्या पण भेटतो.
आल्या भेटतोय म्हणा.
आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर आपल्याकडे हा सगळा माल अवेलेबल असतो,
सगळ्या प्रकारचा माल अवेलेबल आहे चेअरमनकडे. तुम्ही वाटलंच तर कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. बाजाराच्या इतर दिवशी आलं तरी कुठल्याही प्रकारच्या अडचणी आहे, बाजाराच्या दिवशी आले तरी तुम्ही चेअरमनला कॉन्टॅक्ट करून बाजारात या, नक्कीच तुम्हाला क्वालिटीचा माल बाजारात मिळून जाईल.
तरी काही प्रॉब्लेम नाही.